महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा सिल्लोड सोयगाव तालुक्याचे आमदार माननीय अब्दुल सत्तार साहेब यांना वसीम देशमुख व मोहसिन देशमुख यांच्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अब्दुल सत्तार मित्रमंडळ छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण यांच्यातर्फे एक जानेवारी संध्याकाळी चार वाजता अब्दुल सत्तार साहेबांचा अभिष्टचिंतन सोहळा ठेवण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे अशी विनंती वसीम देशमुख व मोहसिन देशमुख यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे व अब्दुल सत्तार साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.